मित्राला पार्टीच्या बहाण्यानं विशाळ गडावर नेऊन त्याचा खून करणाऱ्या चौघांना जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांनी दोषी आहे आरोपींपैकी संजय शरद शेडगे याचा यापूर्वीच मृत्यू झालाय उर्वरित अमीर उर्फ कांछा अब्बास मुल्ला वय सत्तावीस सुनील बाळूखोत वय अडतीस सिद्धराम उर्फ सिद्धार्थ शांताप्पा मेहतर वय तीस सर्व राहणार लिंबू चौक गिचलकरजी यांना जन्मठेपीची शिक्षा सुनावली या चौघांनी संतोष मोहन तडाके वय तीस राहणार इचलकरंजी याचा खून करून मृतदेह विशाळगड जवळ कोकण दर्शन पॉईंटवरून दरीत फेकून दिला या गे गे होता याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी तडाखे व आरोपी संजय शेडगे दोघे माहूजाव होते संतोष आपल्याला वरचड होत असल्याची भावना संजयच्या मनात होती यातून संजयने तिघा मित्रांच्या मदतीनं संतोष तडाक्याचा खून करण्याचा कट रचला कर चौघांनी एकवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला विशाळगड येथे पार्टी करण्याच्या बहाण्यानं संतोषला बोलावून घेतलं आरोपी आमिर मुल्ला सुनील खोत सिद्धाराम मेहतर यांच्यासोबत पाच जण चारचाकीतून विशाळगडला रवाना झाले सर्वांनी वाटेत मद्यपान केलं आंबा मानुली मार्गे सर्वजण कोकण दर्शन पॉईंटला आले संतोष तडाके बेसावत असताना चौघांनी त्याच्यावर हल्ला केला कोकण दर्शन पॉईंट जवळच त्याचा गळा चिरून त्याचा मृतदेह दरीत फेकला तसेच हत्यारेही मृतदेहासोबत फेकून सर्वजण पुन्हा इचलकरंजीकडे आले त्यांनी वाटेत शाहवाडी तालुक्यातील कडवी नदीत रक्ताने माखलेले कपडे स्वतःचे फेकले होते त्यानंतर चौघे इचलकरंजीला निघून गेले मुख्य संशयिताचा मृत्यू खुनाचा खटला जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्यासमोर चालवण्यात आला सरकार पक्षातर्फे अॅडव्होकेट मंजू पाटील यांनी सतरा साक्षीदार तपासले दरम्यान मुख्य आरोपी संजय शेडगे याचा मृत्यू झाल्यानं इतर तिघांविरोधात खटला सुरु होता प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसतानाही अॅडव्होकेट पाटील यांनी घेतलेला साक्षी तसेच त्यांनी केलेला युक्तिवाद आणि उच्च सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे ग्राह्य धरून न्यायालयाने तिघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली तपास अधिकारी राम भालचंद्र देशमुख पैरवी अधिकारी सीमा आष्टेकर यांचे सरकारी पक्षाला सहकार्य केलं टुरिस्ट गाईडमुळे खुनाचा सुगावा मानोली भागात टुरिस्ट गार्ड म्हणून काम करणारे दिनेश कांबळे यांना कोकण दर्शन जवळील फरशीवर रक्त सांडलेला दिसला होता त्यांनी याची माहिती पोलीस पाटील दत्तात्रय गोमाडे राहणार मानोली शाहवाडे यांना दिली याबाबत गोमाडे यांनी दिलेल्या माहिती आधारे शोध घेतला असता दरीत संतोष तडक्याचा मृतदेह मिळाला या प्रकरणी शाहवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन चौघांना अटक केली होती